माझं नाव श्री सुयोग सोपान उपाध्ये. मी बदलापूरमध्ये राहतो. मी मनाचे श्लोक याचा पहिला श्लोक अर्थासहित प्रस्तुत करत आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. अर्थ, गणेश जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणाचा मूळ आरंभ आहे, त्याला आणि देवी सरस्वती जी चारही वाणींची मूळ आहे तिला नमन करू आणि मग श्री रामचंद्रांचा जो अंत नसलेला मार्ग आहे त्यावर वाटचाल करू. समर्थ सुरुवात करतात ती मंगलाचरणाने. आपण कुठल्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी इष्टदेवतांचे स्मरण करून त्यांना वंदन करून मगच शुभारंभ करतो. ही आपली संस्कृती आहे. समर्थ रामदास स्वामींनी देखील पहिल्या श्लोकात प्रथम श्री गणेशाला आणि नंतर वाणीची देवता सरस्वती हिला वंदन केलेले आहे. पहिल्या ओळीत सगुण गणेशाला त्यांनी सर्व गुणांचा देव असे संबोधले आहे. देव हे त्रिगुणाच्या पलीकडील म्हणजे निर्गुण निराकार मानले जातात. दुसऱ्या ओळीत ते म्हणतात, हा गणेश म्हणजे निर्गुणाचे मूळ म्हणजेच देवाधिदेव आहे. तेव्हा जो हा गणेश सर्व गुणांचा आणि निर्गुणाचा मूळ आहे त्याला आणि चारही वाचांची जननी असलेल्या सरस्वती देवीला वंदन करूया आणि मग प्रभू रामचंद्राच्या अनंतकाल अबाधित राहणाऱ्या मार्गाने पुढे वाटचाल करूया.